नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज मला तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारायच्या आहे. दररोज मी तुम्हाला देवपूजा म्हणा, व्रतवैकल्य म्हणा किंवा वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ शेअर करत असते. आज म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलूया. खरं तर खूप दिवसापासून मी या विषयावर बोलण्याचं टाळत होते. म्हटलं अरे काय बोलायचं, आपण आपलं थोडी ब्लॉग चॅनल आहे का, किंवा लोक आपल्याशी एवढे पर्सनली कनेक्ट नाही आहे, फक्त एक माहितीपुरता आपला व्हिडिओ बघतात आणि तसंही मी दररोज कॅमेऱ्यासमोर येत नाही, त्यामुळे बरेच जण मला ओळखतही नसतील. जे रेग्युलर बघतात, ज्यांनी पहिल्यापासून माझे व्हिडिओज बघितलेले आहेत ते कदाचित मला ओळखत असतील. साधारणतः चॅनल माझं जे आहे ते मी 2021मध्ये सुरू केलं आणि आत्ता 1.5 वर्षापासून मी देवपूजेचे व्हिडिओ किंवा व्रतवैकल्यांचे, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आध्यात्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. सुरुवातीला एक व्लॉग चॅनल म्हणून मी ते सुरू केलं होतं, पण तितकासा रिस्पॉन्स मिळाला नाही आणि एक दोन व्हिडिओ मी देवपूजेचे टाकले, जरा त्याच्यावर बरा रिस्पॉन्स आला. म्हटलं चला बहुतेक लोकांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर मग मी ते व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आता बऱ्याच वेळा तुम्ही माझ्या तोंडातून एक वाक्य ऐकलं असेल, व्हिडिओमध्ये मी सांगत असते की दिल्लीतलं वातावरण खराब आहे, त्यामुळे मी स्टीलची भांडी देवपूजेमध्ये वापरते. खरं तर तुमच्यापैकी खूप जण मला हा प्रश्न विचारतात की ताई तुम्ही एवढी माहिती देतात, बऱ्याच जणांना माहिती आवडते, कुणाला माझी सांगण्याची पद्धत आवडते. खरंच खूप मनापासून धन्यवाद. मी काही कोणी गुरुजी वगैरे नाही, पण मला स्वतःला जी काही माहिती मिळते किंवा तुम्ही जे मला प्रश्न विचारतात त्याच्यावर अभ्यास करून मग मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. मी तुमच्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, मला माहिती आहे माझे व्हिडिओ बघणारे जे काही लोक आहेत ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत, माझ्या आजी आजोबांच्या, काका काकूंच्या किंवा आईवडिलांच्या वयाचे ते असतील. कारण शक्यतो जो कमी वयाचा एज ग्रुप असतो तो शक्यतो देवपूजा, व्रतवैकल्य हे व्हिडिओ बघत नाही. तर बरेच वयोवृद्ध लोक किंवा ज्येष्ठ लोक माझे व्हिडिओ बघतात असंच मी गृहीत धरून चालते. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला आजपर्यंत असं विचारलेलं आहे की तू देवपूजेमध्ये स्टीलची भांडी वापरते, तांब्या पितळेची का नाही वापरत, तू व्हिडिओमध्ये एवढी सगळी माहिती देते आणि स्वतःच का असं वापरते. किंवा बरेच जण माझे देवपूजेचे जे व्हिडिओ बघतात त्याखाली सुद्धा कमेंट्स करतात की देव किती काळपट पडलेले आहे, देवांना नीट घासून काढ वगैरे वगैरे. आणि मी सगळ्यात सुरुवातीला एक व्हिडिओ केला होता, अर्थात मी तेव्हा नवीन होते. आपलं जे नवरात्री असते ना त्यामध्ये आपण अखंड दिवा लावतो 9 दिवसासाठी. तर माझ्याकडे एक मोठ्या आकाराचा दिवा होता आणि तो मी सुरुवातीला घासून घेतला. तर तेवढं मलाही कळतं, जरी माझं वय कमी आहे पण कोणीही जो यूट्यूबवर येतो तर बऱ्यापैकी जण त्यातले हाच विचार करतात की माझा व्हिडिओ का बघावा किंवा मी जे दाखवते आहे ते माझं पहिल्यांदा चांगलं असलं पाहिजे आणि नंतर मग बाकीच्यांनी ते फॉलो केलं पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा मी लोकांना जे काही प्रेझेंट करते आहे, जे काही दाखवते आहे ते माझं सुरुवातीला चांगलं असलं तरच लोक त्याला फॉलो करतील. मीच जर काही गबाळं किंवा खराब दाखवलं तर लोक का बघतील, नाही का?
तर अशाच पद्धतीने मी तो दिवा जो आहे अखंड दिवा लावण्यासाठी तर तो स्वच्छ घासून घेतला होता. खरं तर एक व्हिडिओ बघितला होता की आपलं जे गव्हाचं पीठ चाळल्यानंतर वरती जो कोंडा शिल्लक राहतो तर एका ताईंनी खूप छान त्याची म्हणजे पितांबरीसारखीच पावडर तयार करून दाखवली होती आणि माझ्याकडे सुरुवातीला पितांबरीच होती. आता तो दिवा मी स्वच्छ घासून घेतला, त्यानंतर दाखवला, म्हणजे अखंड दिवा वगैरे लावून दाखवला. तर त्याखाली सुद्धा खूप कमेंट्स अशा आल्या होत्या, अक्षरशः खूप जणांनी मला म्हणजे 90%च्या वर कमेंट्स अशा होत्या की दिवा पहिले घास मग व्हिडिओ कर, दिवा किती काळपट झाला आहे, किती खराब दिवा आहे, म्हणजे खूप खूप लोकांनी त्याच्यावर मला बोललं होतं. पण मग मला असं वाटलं आणि मी माझ्या मिस्टरांना सांगायचे बघा की मला कशा कमेंट्स येत आहेत वगैरे, आणि घरी सासूबाईं त्यांना पण समजलं की व्हिडिओ व्यवस्थित चाललेला आहे तो, त्यांनाही नुकतंच माहिती झालं होतं की मी व्हिडिओ बनवते असे वगैरे. तर त्यांनी पण माझ्या मिस्टरांना म्हटलं अरे तिने दिवा घासून नाही घेतला का? तर मग मी त्यांना तेव्हा सांगितलं अहो इथे असा असा प्रॉब्लेम होतो, मी दिवा घासून घेतलेला होता, मी खराब दिवा का दाखवू, जर मी पण देवपूजा करते आहे, मी पण अखंड दिवा नवरात्रीसाठी लावते आहे, तर मग मी खराब का दाखवू? पण कुणालाही विश्वास पटला नाही. बरं ठीक आहे. त्याच्यानंतर मी सुरुवातीला एक म्हणजे व्हिडिओ असा केला होता की तो दिवा घासायचा आणि मला खरं तर ती ट्रिक पहिल्यांदा तुमच्याशी शेअर करायची होती की जर आपल्याकडे पितांबरी नसेल तर आपण घरच्या साहित्यामध्ये तांब्या पितळेची भांडी कशी स्वच्छ करू शकतो. तर मग मी सुरुवातीला तो अखंड दिव्याचा व्हिडिओ एडिट केला. मी म्हटलं एकदम घासण्यापासून दिवा लावण्यापर्यंत जर मी सगळं दाखवलं तर माझा व्हिडिओ कोण बघेल, कारण तो खूप मोठा होऊन जाईल. आणि तेव्हा एवढी मला एडिटिंगची आयडियाही नव्हती. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल की थोडेसे मोठे असतात, पण मला काय आहे की सविस्तर सांगायला आवडतं, त्यामुळे थोडेसे मोठे होतात. काही जणांना आवडतं, काही जणांना नाही आवडत. आता प्रत्येकाचा तो विषय आहे, ज्याला आवडत असेल तर तो नक्की बघत असेल. खरं तर माझी जबरदस्ती कुणालाही नाही आहे, मला एकदम आज मनमोकळं तुमच्याशी बोलायचं आहे. तर तो नंतर मी काय केलं, तो दिव्याचा व्हिडिओ जसजसा थोडासा व्हायरल व्हायला लागला आणि मी 5-6 दिवसांनी म्हणजे त्या कमेंट्सला इतकी वैतागली होती आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या त्या व्हिडिओला कमेंट्स आल्या होत्या. आणि मग मी काय केलं, 5-6 दिवस म्हणजे नवरात्रीची साधारणतः 5वी 6वी माळ असेल आणि तेव्हा मी लगेच तो दिवा घासण्याचा सुद्धा व्हिडिओ टाकला, पण तो एवढा चालला नाही. खरं तर धार्मिक जे आहेत, धार्मिक माहिती लोकांना जी आवडते त्याचा ऑडियन्स तेव्हा जास्त तयार झाला होता, त्यामुळे त्या व्हिडिओला एवढे व्ह्यूज आले नाही. आणि काही जणींनी समजून घेतलं, काही जे पुरुष मंडळी होते त्यांनी पण समजून घेतलं, म्हणजे ज्यांना ज्यांना मी उत्तरं दिली, कारण काही दिवसांनी त्याच्यावर इतक्या कमेंट्स वाढल्या की मी प्रत्येकाला तेच तेच उत्तर नव्हते देऊ शकत. आणि मला माझे मिस्टर पण म्हटले की आता तू कोणाकोणाला रिप्लाय देणार, ज्याला समजायचं आहे ते समजून घेईल, प्रत्येकाला तू स्पष्टीकरण देऊ नको. तर मग ज्यांना ज्यांना मी उत्तरं दिली तर काहींनी खरंच नंतर ॲप्रिशिएट केलं किंवा समजून घेतलं की हो, तिकडचं वातावरण तसं आहे, त्यामुळे तुझे दिवे किंवा जे तांब्या पितळेची भांडी आहेत ती काळी पडतात. आता मी काही तांब्या पितळेची भांडी जी आहेत ती काढून पण ठेवलेली आहेत, तुम्हाला दाखवते. तर जेव्हा मी तुमच्यासमोर कोणताही देवपूजेचा व्हिडिओ घेऊन येते तर सुरुवातीला मला अर्धा एक तास तरी ते देव व्यवस्थित स्वच्छ करावे लागतात. तुम्ही माझे एक वर्ष अगोदरचे व्हिडिओ जर बघितले तर मी तुम्हाला देवपूजा दाखवताना देव घासण्यापासून त्यांना अंघोळ घालण्यापर्यंत आणि नंतर देव्हाऱ्यात स्थापना करण्यापर्यंत सगळं दाखवायचे. पण त्याच्यावर पण कमेंट्स अशा यायच्या की तुम्ही ब्रशने देव घासता का, तुम्ही तुमचं अंग ब्रशने साफ करता का, मग देवांना सुद्धा तुम्ही ब्रशने घासता. अहो मान्य आहे, महाराष्ट्रामध्ये आपण जे काही देव आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन करतो किंवा आपल्याकडे जी तांब्या पितळेची भांडी असतात तर ती आपण एकदा घासली, त्याच्यानंतर 4-5 दिवस नाही घासली किंवा आठवडाभर नाही घासली, फक्त धुवून आणि कोरड्या कपड्याने साफ करून ठेवलीत तरी पण व्यवस्थित राहतात. पण इथे एक दिवस जरी आपण देव घासून ठेवले आणि जो मी एकच तांब्या वापरते, तांब्याचा एकच तांब्या वापरते आणि तो दिवसभर जरी पाण्याने भरून राहिला तर बाहेरून पूर्ण तो काळपट होऊन जातो, विश्वास बसणार नाही. अक्षरशः म्हणजे अर्धा एक तास ते देव मला स्वच्छ करावे लागतात. त्यानंतर मी त्यांना व्यवस्थित पुसून घेते आणि मग तो व्हिडिओ मी तुमच्यासमोर दाखवत असते. आता ज्यांना सवय झालेली आहे ते मला कायमच समजून घेतात की चला हिने आपल्याला सांगितलेलं आहे, विश्वास ठेवून बघतात आणि मला तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपवायची नाही.
तर आता मी तुम्हाला मी जी भांडी महाराष्ट्रातून आणली होती, जी मला देवपूजेत वापरण्यासाठी घरून दिली होती, तर ती दाखवते. त्यानंतर तुम्ही मला सांगा की मी देवपूजेमध्ये सध्या स्टीलची भांडी वापरते तेच योग्य आहे की ही भांडी मी तुम्हाला दररोजच्या देवपूजेमध्ये किंवा जेव्हा जेव्हा मी काही पूजा करतानाचे व्हिडिओ दाखवते त्यामध्ये दाखवू. आता मी तुम्हाला स्टेप वाईज एक एक दाखवते. तर हे जे भांडं आहे ना ते पाणी पिण्यासाठी म्हणून दिलं होतं घरी, म्हणजे माझ्या सासरी दोन भांडी होती अशी की आपण म्हणता ना असं की सकाळी उठल्यानंतर तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्यावं, तर सेम अशी दोन भांडी होती. तर मग माझ्या सासूबाईंनी मला एक भांडं दिलं, म्हणे तू पण तिथे रात्री याच्यामध्ये पाणी भरून ठेवत जा आणि सकाळी पीत जा. आणि आमच्या घरी म्हणजे सासरी सिन्नरला तांब्या पितळेची भांडी इतकी लख्ख असतात, म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही गावाला जातो तेव्हा मला इतका आनंद होतो की मी इथे किती व्हिडिओज बनवू देवपूजेचे, किंवा मला ती तांब्या पितळेची भांडी बघूनच खूप आनंद होतो. तर जेव्हा मी हे एकदा दिवाळीला आम्ही गावी गेलो आणि परत आलो तर तेव्हा घेऊन आले मी हे. तर मी तसंच घरी सांगितलं होतं हे काही व्यवस्थित राहणार नाही, पण म्हटलं चला जाते घेऊन. एकदा दोनदा मी त्याला वापरलं. नंतर काय व्हायचं, आपण याच्यामध्ये पाणी भरून ठेवलं का सकाळी एकदम या पाण्यावर लेअर यायचा, म्हणजे लगेचच ते भांडं असं होतं असं नाही. तर हा एकच तांब्या, एकमेव तांब्या तुम्ही माझ्या पूजेच्या व्हिडिओमध्ये नेहमी बघत असाल, तर हा एकमेव तांब्या मी वापरते. हा मी कालच घासला, कालच मी तुमच्याशी एक महाशिवरात्रीचा व्हिडिओ शेअर केला आणि त्याच्यामध्ये तर बघा आज याची अवस्था काय आहे.
तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर तुम्ही मला सांगा, तुम्ही जी काही तांब्या पितळेची भांडी वापरता पूजेमध्ये, भलेही ती तुम्ही दररोज घासली नाही तरी पण दुसऱ्या दिवशीच त्या तांब्याची अवस्था अशी होत नसेल. कारण मी पण महाराष्ट्रातली आहे, फक्त कामानिमित्त आम्ही इकडे दिल्लीला स्थायिक झालेलो आहोत. तर मलाही माहिती आहे की दुसऱ्या दिवशी लगेच असं होत नाही. तर हे आहे असं. तर ही एक समई आहे, ही पण शक्यतो मी आता नाही वापरत, पण चला ही वरती आहे तर हिची अवस्था बघा अशी झालेली आहे. आता याच्यानंतर हा असतो अखंड दिवा, म्हणजे जो दिव्याचा व्हिडिओ माझा सगळ्यात पहिले व्हायरल झाला होता, खूप साऱ्या लोकांनी बघितलं होतं. तर तो दिवा सुरुवातीला असा होता, त्याच्यानंतर मी तो घासला आणि मग तुमच्या समोर तो दाखवला होता. तुम्ही व्हिडिओत बघू शकता तो त्या दिव्याची अवस्था कशी होती, म्हणजे घासल्यानंतर तो साधारणतः अशा टाईपमध्ये दिसत होता, कारण इतकंही इथे स्वच्छ निघत नाही. आता पिशवीत म्हणजे घासून धुवून एकदम म्हणजे स्वच्छ कापडाने पुसून तो कपड्यात मी म्हणजे कापडी पिशवीत हे सगळं ठेवलेलं होतं. तर साधारणतः 4-5 महिने झाले तरी अशी अवस्था झालेली आहे. आणि आपण जर यांना घासत बसलो ना तर आपले हात जे आहे ते पूर्ण खराब होतात. इथे दिवाळीच्या वेळाच म्हणजे माझी अवस्था अशी झाली होती की दिवाळी किंवा दसरा वगैरे म्हणजे आपली नवरात्री जेव्हा सुरू होते तेव्हा खूप साऱ्या पूजा अर्चा येतात आणि चॅनल तेच असल्यामुळे भरपूर पूजेचे व्हिडिओ दाखवावे लागतात. तर सारखे सारखे ते देव स्वच्छ करून किंवा मग तांब्या पितळेची भांडी घासून माझ्या इथे पूर्ण जखम झाली होती. थोडंसं तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पूर्ण इथे भेग गेली होती. नंतर मी एक क्रीम लावली आणि तेव्हापासून मग ठरवलं की जे असेल ते म्हणजे ज्यांना खरंच माहिती आवडते ते बघतील की म्हणजे मी स्टीलची भांडी दाखवली काय किंवा तांब्या पितळेची भांडी दाखवली काय, कारण तुम्ही माझे जे काही व्हिडिओ बघणार आहे तर ते तुम्ही फक्त बघून तुमच्या घरी तुम्ही तुमचीच भांडी वापरून, तुमच्याकडे तांब्या पितळेची जी काही भांडी आहेत ती वापरूनच तुम्ही ती देवपूजा करणार आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओचा तुम्हाला उपयोग फक्त एवढाच आहे की मी काय माहिती देते किंवा पूजेची काय पद्धत दाखवते त्यानुसार तुम्ही करणार आहे. कारण जरी व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही माझी पूजेतली भांडी तर स्वतः वापरणार नाही, जो तो आपापलीच वापरणार आहे. तर हा तो दिवा आहे. जर समजा मी तुम्हाला खराब दिवा त्या नवरात्रीमध्ये दाखवला असता तर तो असा असता आणि मी तुम्हाला तो पूर्ण घासून आणि मग म्हणजे व्यवस्थित करून मग तो तुम्हाला दाखवला होता. तरी बऱ्याच जणांनी अविश्वास दाखवला की शीतलने जो काही दिवा आहे तो अजिबात घासून घेतला नाही, फक्त व्हिडिओ करायचा म्हणून केला. तर प्रत्यक्ष तुम्ही बघून घ्या. व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की खूप दिवस मी टाळत होते आणि अधूनमधून व्हिडिओमध्ये मी एक दोन ओळीत सांगत असते की इथलं वातावरण असं असं आहे. आणि मी एक विनंती करू इच्छिते की जे कोणी माझे महाराष्ट्रीयन बंधू भगिनी दिल्लीमध्ये किंवा दिल्लीच्या आसपास शहरामध्ये कुठे राहतात किंवा प्रत्यक्षात दिल्लीमध्ये जरी राहत असतील तर त्यांनीसुद्धा कमेंट्समध्ये येऊन हजेरी लावा आणि सर्वांना सांगा की इथलं वातावरण कसं आहे. आणि तुम्ही बातम्या जरी बघत असाल तरी तुम्हाला दिल्लीच्या प्रदूषणाचा अंदाज असेल. आता हे बघा, हे घंगाळं म्हणता याला आमच्याकडे. तर हे पण मला देवांना स्नान घालण्यासाठी म्हणजे आंघोळ घालण्यासाठी दिलं होतं. आता याला जर मी तुम्हाला हात लावून दाखवला तर पूर्ण म्हणजे असा कोळशासारखा लेयर येतो, हे बघा, तर अशा पद्धतीने येतं. तर हा एक तांब्या यांनी म्हणजे इथेच घेऊन ठेवला होता आणि हा एक जो आहे तो आम्ही गावाकडून आणला, तर तो एक वापरते तर त्याची ही अशी अवस्था आहे. पण मग असं जरी दाखवलं तरी बरेच जण म्हणतात की तू तांब्या पितळेची भांडी स्वच्छ नाही करत का, खूप काळी पडतात तुझी भांडी. बरं चला, आता याच्यावर आपलं बोलणं बाद झालं, एवढं दाखवलं मी तुम्हाला. आता हे जर भांडे मी तुम्हाला देवपूजेमध्ये दाखवले तर तुम्ही म्हणाल की बाई तू तांब्या पितळेची भांडी वापरतीये की नॉन स्टिकची भांडी आम्हाला देवपूजेमध्ये दाखवते, असंच तुम्हाला वाटेल, कारण ती पूर्ण काळी कुळकुळीत आणि कोळशासारखी दिसत आहे. बरं चला, यांना तर झाले 4-6 महिने स्वच्छ घासून ठेवले होते, पिशवीत बांधून ठेवले होते, तरी अशी अवस्था आहे. आणि हे आपले दररोजचे, तर यांची ही अशी अवस्था आहे. आता मी तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवते की त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला कळेल की माझं सांगणं नेमकं खरं आहे की खोटं आहे. खरं तर एवढं स्पष्टीकरण देण्याची मी काही गरज नाही आहे, पण कमेंट्स येतात तशा आणि बऱ्याच वेळा मग काही खराब कोणी बोललं की मग आता अर्थात आहे की समोरच्याला पण वाईट वाटणार, मग मी पण माणूस आहे, मला पण वाईट वाटतं तुम्ही जर काही बोलले तर. आता हे जे आहे, एक मिनटं, हे जे आहे तर हे आहे ब्रेसलेट, तर मला खूप आवडलं होतं, आम्ही ऋषिकेशला गेलो होतो तेव्हा घेतलं होतं. तर मी आत्ता ऑगस्टमध्ये उज्जैनला गेले होते महादेवाच्या म्हणजे महाकालेश्वराच्या दर्शनासाठी, तर इथून मी घालून नाही गेले, मला माहिती होतं की इथूनच आपण घालून गेलं तर याची अवस्था काय होईल. तर आम्ही 1-2 दिवस तिथे राहिलो उज्जैनमध्ये, तिथे मी फक्त महादेवाला जेव्हा दर्शनासाठी गेले तर तेव्हा घातलं आणि येताना माझ्या लक्षात राहिलं नाही की आपल्याला परत दिल्लीत यायच्या अगोदर हे हातातून काढून ठेवायचं आहे. तर बघा हे म्हणजे चांदीचं वगैरे नाही आहे, फक्त वरून दिसायला ते सिल्वर दिसतं, पण तरी तुम्ही बघू शकता की याची अवस्था काय झालेली आहे. म्हणजे एकदाच मला खूप आवडलं होतं हे की आपण जेव्हा काही महादेवाची पूजा वगैरे असेल तेव्हा याला घालत जाऊ. तर हे सुद्धा पूर्ण गंजून गेलं, म्हणजे आल्यानंतर फक्त हातात राहिलं तरी याची अवस्था अशी. बरं, मी सुरुवातीला वापरायची पितांबरी, तर बरेच जण म्हणे की अरे पितांबरीचं म्हणजे एवढा काही उपयोग होत नाही. तर जेव्हा गावी गेले तेव्हा सासूबाईंनी माझ्यासाठी या पावडर घेऊन ठेवल्या की मी पण ह्याच वापरते, पितांबरीपेक्षा याचा रिझल्ट जास्त आहे भैया पावडरचा. तर मग आता त्या पण घेऊन आले, तरी पण एवढा विशेष काही बदल नाही. आता याचे हे जे बॉटल आहे वरून खराब झाली, पण इथेच दुकानामध्ये एक घेतलं होतं की आम्हाला तांब्या पितळेची किंवा चांदीचं काही स्वच्छ करायचं असेल तर ते द्या, तर त्यांनी हे जे लिक्विड होतं ते दिलं होतं. म्हणजे ते लिक्विड आपण मूर्तीवर किंवा भांड्यावर वगैरे टाकलं की थोडंसं आहे ना तिथली जी खराब झालेली जागा आहे तर ते हळूहळू असं जसं जळतं ना त्या टाईप व्हायला लागतं, रिॲक्शन होते.
आणि नंतर तिथला भाग क्लीन होतो असं. पण याचाही काही विशेष फरक जाणवला नाही. म्हणजे त्या मूर्ती किंवा ती भांडी साफ करण्यासाठी मी भरपूर काही गोष्टी वापरल्या, कारण मलाही वाटतं की माझे पण देव, मी बाकीच्यांचे म्हणजे ज्यांचे व्हिडिओ आजपर्यंत बघत आलेले आहे किंवा बऱ्याच जणांचे आता देवपूजेचे व्हिडिओ आहेत, तर त्यांचे देवपूजेचे व्हिडिओ बघून किंवा आपणही आपल्या घरी जातो तर आपल्या घरच्याही देवांच्या मूर्ती बघून मलाही असं वाटतं की अरे माझ्याकडच्या मूर्ती पण अशा लखलखीत असायला हव्या, पण माझा नाईलाज आहे. आता अजून मी तुम्हाला घरातल्या काही गोष्टी दाखवते की ज्यावरून तुम्हाला कळेल की फक्त हेच नाही तर अजून इथल्या वातावरणामुळे काय होतं. तर आता मी तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवते. आता आपली जी ज्वेलरी असते ना, मध्ये मध्ये बघा 4-5 वर्षापूर्वी थोडंसं ऑक्सिडाईज ज्वेलरीची फॅशन आली होती. साधारणतः माझं लग्न झालं आणि त्याच्यानंतर 1-2 वर्षांनीच आली होती. तर मग तेव्हा मी एक हाऊस म्हणून घेतलं, म्हणजे एवढे मोठे कानातले कधी घालत नाही मी, पण एक घेतलं, चला कधी वाटलं तर घालू म्हणून. तर बघा याची पण अवस्था काय झाली. एक तर ऑक्सिडाईज ज्वेलरी जी आहे त्या अगोदरच काळपट असते, आणि ही तर मी म्हणजे आता इथे ना कानातले वगैरे किंवा काही ज्वेलरी शॉपमध्ये गेलो का प्लॅस्टिक पिशवीने अशी पेपर पिशवी देतात, तर मग त्यामध्येच मी घालून ठेवली होती. माझ्या मते मी एकदाच हे घातलं असेल आणि तेव्हापासून ती याच्यामध्ये पॅक, आणि त्याच्यानंतर माझ्याकडे एक ज्वेलरी बॉक्स आहे त्याच्यामध्ये पॅक होती, तरी पण आधीच ऑक्सिडाईज, त्याच्यात ती अजून इथल्या वातावरणाने ऑक्सिडाईज झाली, पूर्ण काळपट झालेली आहे. ही एक अजून घेतली होती. तर याची अवस्था जरी जरा थोडीशी बरी वाटते नाही का, तर हे खूपच काळपट झाले, म्हणजे एकदा वापरून अशी अवस्था आहे. आता अजून काही गोष्टी मी तुम्हाला दाखवते. आता हे जे आपले कॉईन्स आहे, आता जे सुट्टे पैसे असतात आपण घरामध्ये ठेवतो, तुमच्याकडेही तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर तुमच्याकडे पण 10-10 रुपयाचे ठोकळे राहत असतील. तर हे बघा, तर याच्यामध्ये पण थोडंसं पितळी येतं ना, तर अशी अवस्था झालेली आहे. आणि नंतर काय होतं, जेव्हा आपण यांना दुकानामध्ये घेऊन जातो, म्हणजे काही घ्यायचं असेल आपल्याला, दूध पिशवी किंवा भाजीपाला वगैरे घेताना आपल्याला सुट्टे पैसे लागतात, आणि तेव्हा आपण जर असे पैसे त्यांना द्यायला लागलो का, त्यांना माहिती आहे की इथलं वातावरण कसं आहे, तरी पण ते लोक म्हणतात की हे चालणार नाही, म्हणजे ते आपल्यालाच सांभाळत बसावे लागतात, घेतसुद्धा नाही परत. त्यांना सगळं माहिती आहे इथल्या लोकांना की वातावरण कसं आहे. कोणी कोणी घेतं पण शक्यतो नाहीच म्हणता की नाही नाही ये खराब है, झूठा है, असं काहीतरी ते बोलतात. पण आता काय सांगायचं, म्हणजे असे खूप सारे 10-10 रुपयाचे ठोकळेसुद्धा म्हणजे कॉईनसुद्धा असे पडलेले आहेत की ते घेत नाही आणि फक्त वरती आपल्या बास्केटमध्ये किंवा आपण म्हणजे वरती नाही का असं हाताखाली आपल्या राहावेत, कुठे जायचं असेल काही घ्यायचं असेल तर आपण पैसे आपण ठेवतो, तर ते सुद्धा असे झालेले आहेत. आता हे बाकीचे आहेत 1 रुपये 2 रुपये, तर यांची अवस्था ठीक आहे, म्हणजे हे जे स्टील आहे ना याला काहीच प्रॉब्लेम नाही, आणि हे पण. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट दाखवते. आपण महिला दररोज आपल्या पायामध्ये जोडवी घालतो.
तर बघा, ही माझ्या जोडव्यांची अशी अवस्था झालेली आहे. मी प्रत्येक वेळा जेव्हा घरी जाते, म्हणजे गावी जाते माझ्या नाशिकला, त्याच्यानंतर म्हणजे शक्यतो दिवाळीमध्ये जर आम्ही गेलो ना, तर दरवेळा दर दिवाळीला मी जोडवीसुद्धा चेंज करून घेते. कारण घरी गेल्यावर म्हणजे माझ्या माहेरच्या असो सासरच्या असो कोणी पण म्हणतं की तू जोडवे एवढे काळे का करून आली. तर हे असं आहे. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, पण त्यामुळेच त्यांनी मला ती भैया पावडर दिली होती की तू बघ तुझ्या देवांच्या ज्या मूर्ती आहे तुला व्हिडिओमध्ये वगैरे व्यवस्थित दिसलं पाहिजे, तर तू त्याने घासून बघ कसं वाटतंय काय. आणि एकदा मी असंच काहीतरी माझ्या मते अधिक मासात कसली तरी पूजा दाखवली होती, तेव्हा तुळशीची पूजा होती, तर एका ताईंनी मला विचारलं होतं की तुमचं तर लग्न झालेलं आहे ना, तर तरी तुम्ही तुमच्या पायात जोडवी घातलेली नाही. पण ती जोडवी इतकी काळपट आहेत की कदाचित त्यांना ती व्हिडिओ दिसलीच नव्हती. आता म्हटलं काय बोलायचं आपण याच्यावर. तर ही बघा ही जोडव्यांची. आता याला आहे ना, तुम्हाला मी अगोदर हे जे लिक्विड दाखवलं ना, तर याने पहिल्यांदा काल मी घासून काढली तर ती थोडीशी बरी झालेली आहेत, नाहीतर एकदम मी तुम्हाला जवळून दाखवते, इतकी ती काळपट झालेली आहे. आता पर्याय नाही, म्हणजे ते ना वातावरणाचा इथला खूप बदल पडतो. तुम्ही जर बातम्या वगैरे बघत असाल तर तुम्हाला दिल्लीच्या ह्या प्रदूषणाचा अंदाज येत असेल. आता ही जी चावी आहे कपाटाची, आपल्या इथे कपाटाच्या चाव्या असं होत नाही. आता याला काही खूप वर्ष झालेली नाही आता, तरी तुम्ही ह्या चावीची अवस्था बघू शकता, पूर्ण गंजून गेली. म्हणजे खूप साऱ्या गोष्टींबाबत असा बदल होतो की त्या वस्तू ज्या खराब होऊन जातात. आता सगळ्यात शेवटी इथे मी आपल्या देवघराजवळ आलेली आहे. हा देव्हारा तुम्ही माझा नेहमीच बघत असाल, तर एकदम तुम्हाला जे रिअल आहे तेच मी दाखवते. काल मी तुम्हाला महाशिवरात्रीची 4 प्रहरी पूजा कशी करावी हे दाखवलं होतं. तर हा जो दिवा आहे हा आत्ताच मी दिवाळीला जेव्हा गावी गेली होती तेव्हा आणला, तर कालच घासलेला आहे, तरी तुम्ही बघू शकता. आता समजा मला असं वाटलंय की आज मला लगेच दुसऱ्या पूजेची काहीतरी शूटिंग करायची आहे, तुमच्यासमोर तो व्हिडिओ आणायचा आहे, तरी पण मी असा दिवा दाखवू शकत नाही. तर हेच आपण कुणी महाराष्ट्रात आपलं राहत असेल तर त्याने काय विचार केला असता का, अरे मला व्हिडिओ बनवायचा आहे पण मी कालच हे सगळं स्वच्छ केलेलं आहे, त्याने काय केलं असतं, वरचेवर हा दिवा थोडासा पुसून घेतला असता आणि लगेचच तो शूटिंगसाठी दाखवला असता, म्हणजे तरी चाललं असतं. कारण हा बाकी कुठेही खराब झालेला नाही, मी फक्त काल पूजेपुरता आणि सकाळी एकदा लावला होता, तरी याला तुम्ही बघू शकता एक काळपट लेअर आलेला आहे. याच्या अगोदर मी देवपूजेमध्ये हा दिवा वापरायची, तर याला इथे डिझाईन असल्यामुळे हे पण बघा कसं काळपट पडलेलं आहे. तर या दिव्यावरून सुद्धा मला ट्रोल केलेला आहे किंवा बऱ्याच जणांनी बोललेलं आहे की तुम्ही दिवा तुमचा घासत नाही का वगैरे वगैरे. पण हा थोडासा आता 4-5 वर्ष जुना झाला, म्हणजे लग्नाच्या वेळाच तो आणलेला होता, तर त्याची अवस्था अशी झाली आहे. म्हणजे आता हा पण तसाच होतो, पण कसं आहे शूटिंग वगैरे आपल्या चालू असतात किंवा आपली दररोजची देवपूजा पण असते, तर तेव्हा हे मी घासून घेते.
आणि मग आता याच्यानंतर तुम्ही ही माझी तुळजाभवानी देवीची मूर्ती बघू शकता. याची मी या देवीची नुकतीच मी स्थापना केली. तर या मूर्तीची अवस्था अजून तरी नीट आहे, म्हणजे घेतानाच ती थोडीशी काळपटच मला भेटली होती, तरी पण बाकी तुम्ही मूर्ती बघाल, ही आहे अन्नपूर्णा देवीची मूर्ती, ही बाळकृष्णाची मूर्ती आहे आणि हे आहेत आपले गणपती बाप्पा. त्याच्यानंतर ही आहे देवी लक्ष्मीची मूर्ती. आता तुम्ही माझे एक वर्षापूर्वीचे व्हिडिओ जर बघितले असतील किंवा जे कोणी मला पहिल्यापासून बघतं, तर मी या मूर्तीवर इतकं म्हणजे पहिला फोकस माझा या मूर्तीवर असायचा. मला इतकी म्हणजे इतकी प्रिय होती या मूर्तीची घडणावळ, म्हणजे त्यामुळे मी ही घेतली होती. अजूनही मला प्रिय आहेच ती, म्हणजे असं काही नाही का आता ती थोडीशी काळपट झाली म्हणजे आपण असं म्हणतो. तर पहिला फोकस मी या मूर्तीवर करायची. तर एक वर्षापूर्वी जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील तेव्हाची मूर्ती आणि आत्ताची मूर्ती बघा किती बदल आहे. म्हणजे आता जिथे जिथे तो ब्रश घासताना पोहोचत नाही, नाईलाज आहे माझा की स्वच्छ करण्यासाठी मला ब्रशच वापरावा लागतो. नाहीतर आपण जे महाराष्ट्रीयन आहेत त्यांनी फक्त पितांबरी चोळली, म्हणजे जे महाराष्ट्रात राहतात त्यांनी जर फक्त पितांबरीवरून चोळली थोडीशी तरी पण व्यवस्थित तांबं पितळ स्वच्छ होतं. म्हणजे मूर्ती तर आपण इतक्या सहज स्वच्छ करू शकतो. आणि त्यातल्या त्यात आपण जर लिंबू वगैरे किंवा जे आंबट पदार्थ आहेत, दही वगैरे, त्याने सुद्धा म्हणजे बऱ्याच जणांनी मला पर्याय सांगितले की तू दही वापरून बघ, लिंबू वापरून बघ. तर आंबट पदार्थांनी जेव्हा आपण या मूर्ती वगैरे साफ करतो किंवा तांब्या पितळेची भांडी साफ करतो ना, तर ती थोडा वेळ चकचकीत किंवा थोडीशी व्यवस्थित निघतात पितांबरी वगैरेपेक्षा, आणि त्यानंतर त्याच दुप्पट वेगाने ती काळी होतात, अशी अवस्था आहे. तर हे आहे. आत्ताच मी एक महाशिवरात्रीचा व्हिडिओ म्हणजे पूजा कशी करावी हे दाखवलं, तर त्यातसुद्धा एका ताईंनी मला असंच बोललं की तुम्ही पहिले देव स्वच्छ करा आणि मग व्हिडिओ बनवा. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला कोणताही मध्ये म्हणजे नाही का एडिटिंग वगैरे न करता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणलेला आहे. जसं आहे तसं मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर ही एक गाईची मूर्ती बघा. तर ही मी घेतल्यानंतर 4-5 महिने पॅक करूनच ठेवली होती. मला ती दिवाळीच्या वेळा त्याची स्थापना करायची होती. तर वसुबारसेच्या निमित्ताने मला ती मूर्ती माझ्या देवाऱ्यामध्ये स्थापन करायची होती आणि ती स्थापना कशी केली याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंतही शेअर करायचा होता की तुम्हाला सुद्धा कोणाला गायवासराची मूर्ती घ्यायची असेल तर ती कशी ठेवली पाहिजे वगैरे वगैरे, म्हणजे हे सगळं मला त्यामध्ये सांगायचं होतं, पण मी तेही तुम्हाला दाखवू शकले नाही. तर एवढं सगळं सांगण्याचा किंवा व्हिडिओमध्ये एवढं सगळं दाखवण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही मला समजून घ्यावं, कारण कोणत्याही सणावाराचा किंवा व्रतवैकल्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते तर तो एक प्रात्यक्षिक म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते आणि तसाच तुम्ही त्या व्हिडिओचा वापर करून घ्या. कारण जो तो आपापल्या घरी पूजा करताना अर्थात तुमच्याकडे तांब्या पितळेची भांडी चांगली राहत असतील, व्यवस्थित राहत असतील तर तुम्ही तीच वापरणार आहात. माझ्या व्हिडिओतून तुम्ही माझी भांडी घेऊन तर पूजा करणार नाही ना. आणि तुम्हाला जर माझी सांगण्याची पद्धत किंवा व्हिडिओत मी तुम्हाला जी काही माहिती सांगते ते जर आवडत असेल तर एवढंच तुमच्यासाठी पुरेसं आहे. तुम्ही मला समजून घ्याल हीच अपेक्षा मी व्यक्त करते. आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.